निवडणुकीला राहणार आहे. माझं इथं मतदानच नाही, मी काय करू? बोंबलाची वेळ आली.
जे भैरवाडी म्हणून जो भाग आहे त्या भागातले गेले 50 वर्ष झालं कुरुंदवाड नगरपालिकेमध्ये ते मतदान करतात आणि ह्याच निवडणुकीला ते 253 मतं आहेत. ते 253 मतं कधी शिरोळला जोडतात, कधी नांदणीला जोडतात, पण मतदान कुरुंदवाड नगरपालिकेला मतदान हे कुरुंदवाडच आहे. कुरुंदवाडचेच रहिवासी आहेत, त्यांचे सगळे रेसिडेन्शियल प्रूफ सगळे कुरुंदवाडचेच आहेत. असं असताना नगरपालिकांनी महसूल कर्मचारी, महसूल प्रशासन यांनी या लोकांच्यावर अन्यायकारक असं त्यांना काढून दुसऱ्या मतदार यादीत जोडायचं काम केलं आहे. पण तसं न होता त्यांनी आपल्या कुरुंदवाडच्या तहसीलदार आणि सर्कलनी जो रिपोर्ट दिला त्या रिपोर्टवर त्यांना नांदणी ग्रामपंचायतला त्यांचं मतदान ॲड, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये त्यांचं मतदान ॲड केले. पण ते मतदार तिथं ग्रामपंचायत नांदणीला सुद्धा नाहीत आणि कुरुंदवाड नगरपालिकेसुद्धा मतदान नाहीत. तर त्यांच्यावर अन्याय होतो आहे आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही लाग पडलं तर मुंबई हायकोर्टात उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आणि यांना त्यांचं काम केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतोय.
गेले अनेक वर्षे मी पाळापट्टी सगळे इथं भरतो, चावी बिल इथं भरतो, लाईट बिल इथं आहे, मृत्यूची नोंद इथं आहे, सगळं मतदानाचा हक्क इथं आहे. लोकसभेला मतदान इथं झालं आहे, विधानसभेला मतदान इथं झालं आहे आणि ह्या खेपेला माझं मतदान इथं डावलल्यात. मी निवडणुकीला राहू इच्छितो, तर मी कुठं माझं मतदानच नाही, तर याची दखल घ्यावी.